मुख्यमंत्री जे आहेत ते अतिशय धडाकेबाज आहे आणि डेअर डेव्हल असे आहेत आणि त्याच्यामुळे ते एकदा उतरले की ते जिंकणारच. जसं cricket मध्ये एक खेळीमेळीचं वातावरण असतं आणि जिद्द असते, तशी राजकारणामध्ये देखील खेळीमेळीच्या वातावरणातच अधिवेशन सुरू आहे आणि नक्कीच आमची बॅटिंग जोरदार चालू आहे शिवसेनेची आणि नक्कीच या मॅचमध्ये, अधिवेशनाच्या मॅचमध्ये पण आणि येणाऱ्या पुढच्या मॅचमध्ये पण आम्ही जिंकू याबद्दल माझ्या मनात शंका नाही. अर्थातच हे सगळा गमतीचा भाग झाला, परंतु सरकारनामातर्फे ह्या ज्या cricket मॅचेस आमदारांसाठी आणि इतर सर्वांसाठी आयोजित केल्या आहे त्याच्या मनापासून मी तुम्हाला शुभेच्छा देते. आपण पहा, मुख्यमंत्री जे आहेत ते अतिशय धडाकेबाज आहे आणि डेअर डेव्हल असे आहेत आणि त्याच्यामुळे ते एकदा उतरले की ते जिंकणारच. त्यामुळे महाराष्ट्राच्या पटलावर ज्या काही आता सगळ्या निवडणुका होणार, मग त्या लोकसभा असो, विधानसभा असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, आमचा विजय नक्की आहे आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आता अजित पवार गट, आमचा विजय नक्की आहे.